काय मग ऋषी, ते पैसे भेटले का नाही रे तुझे?
पैसे भेटले ना.
हा, भेटले काय?
हा.
लय दिवस झाला लाका गुतली होती.
मग काय तर, लय लय अवघड झालं.
हा, मग आता काय चाललंय, बरं आहे का निवांत?
हा, एकदम एकदम. तुझं?
माझं निवांत आहे. अरे मग काय, कुठं चाललंय काम तुझं, का निवांत आहे?
हाला का सध्या जरा सगळं निवांतच आहे.
काय मग ऋषी भाऊ?
बोला.
काय मग, काय करतो?
काय नाही भाऊ, निवांत चाललंय, साहेबांबरोबर बोलणं.
अरे काय लाका, कुठं असतो तू? अरे काय नाही लाका, एवढ्यातच आलोय मी पुण्यावरून इकडे. हा वय, अजून काय चाललंय? हा, बाकी निवांत आहे. बरं ऐका ना, मला काम असलं तर सांगा ना, मी सगळं काम करीन. मला काय कर झालंय, कामाची गरज आहे मला सध्या.
चालतंय ना, असलं सांगा ना तुला नक्की.
बर बर, चालतंय, जातो मी.
हा, चालतंय, ये.
अरे ह्यो तर पुण्याला कामाला होता ना?
हा, त्याचा जॉब गेलाय.
अरे पण कस काय गेला त्याचा जॉब?
अरे काय सांगावा, त्याला बरं जॉब लागला होता, आई बापाने वशिला दिलता कुठे चिटकून, पण तो काय करायचा, जॉबलाच जात नसायचा, इकडे टाइमपास करायचा, तिकडे पैसे सगळे उडवायचा. मग काय, दिला तिकडून हाकलून, आता आला तोंडवर करून घरी.
हा, असंच असतं, माणसाला आहे ना फुकाडी भेटलेल्या वस्तूची ना किंमत नाही राहत. निदान त्याने त्याच्या आई वडिलांचा तरी विचार करायला पाहिजे होता.
विचार जर केला असता तर आज ही वेळ आली असती का त्याच्यावर?
बरोबर आहे लाखा, ज्याला भेटतं त्याला टिकवता नाही येत आणि ज्याला गरज आहे त्याला भेटत नाही.